दरवर्षी एका सामाजिक संस्थेला तसंच विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या चार व्यक्तींचा राजहंस पुरस्कार देऊन गौरव केला जातो. पुरस्काराचं स्वरूप संस्था रुपये 50,000 आणि वैयक्तिक चार पुरस्कार आहेत, प्रत्येकी रुपये 25,000 रोख, शेला, श्रीफल आणि पुष्पगुच्छ आणि विशेष स्मृतिचिन्ह. चला तर मग मंडळी, आपण प्रत्यक्ष सोहळ्याला सुरुवात करूया. पुरस्कार प्राप्त मंडळी आणि प्रमुख पाहुणे इथे उपस्थित आहेत, त्यांना मी आमंत्रित करते. आपले प्रमुख पाहुणे आहेत श्री अच्युत गोडबोले सर, आपण मंचावर यावं अशी मी आपल्याला विनंती करते. सुहासजी कबरे, राजहंसचे संस्थापक आणि अध्यक्ष. सुहासजी, मी आपल्याला विनंती करते, आपण आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
आमच्या राजहंसच्या आयुष्यातील हा अतिशय आनंदाचा क्षण आम्ही मानतो. या व्यासपीठावर देवासारखी मंडळी येतात आणि त्या व्यासपीठाचं मंदिर बनवतात. मला देवाकडे एवढीच प्रार्थना आहे की मला आणि माझ्या सहकाऱ्यांना या मंदिराचं पावित्र्य तसंच ठेवण्याची बुद्धी द्यावी अशी आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आम्ही कित्येक वर्ष हा राजहंस पुरस्काराचा कार्यक्रम करतोय. अशी लोकांचा असाच प्रतिसाद असतो. तुमच्या आशीर्वादानेच राजहंस इथवर आलेला आहे. राजहंस पुरस्कार 2024ची निवड करताना एक संस्था आम्ही बोलवतो, त्या संस्थेला आपण पुरस्कार देतो.
आपण प्रत्यक्ष सत्कार सोहळ्याला सुरुवात करणार आहोत आणि आपले पहिले सत्कार मूर्ती आहेत सगळ्यात तरुण वयाचे श्री विशाल विवेक परुळेकर. आपले प्रमुख पाहुणे श्री अच्युत गोडबोले साहेब, मी आपल्याला विनंती करते आपण विशालजी परुळेकर यांचा सन्मान करावा. आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत. नंदेशजी उमप, लोकशाहीर विठ्ठल उमप यांचे सगळ्यात धाकटे चिरंजीव नंदेशजी उमप. लोकसंगीताचा वारसा लाभलेल्या घरात जन्मलेल्या नंदेश उमप यांना सांगीतिक वारसा जपण्यासाठी घरातूनच प्रोत्साहन मिळालं. श्री अच्युत गोडबोले सर, मी आपल्याला विनंती करते आपण नंदेशजी उमप यांचा सत्कार करूया. आणि याच्यानंतर आपण एका संस्थेला दरवर्षी पुरस्कार देतो आणि ती संस्था आहे सावली चॅरिटेबल ट्रस्ट. आणि त्या सावली चॅरिटेबल ट्रस्टचे श्री आणि सौ देवधर म्हणजे नानासाहेब देवधर आणि सौ माधवी देवधर इथे उपस्थित आहेत. आणि अच्युत गोडबोले सर, मी आपल्याला विनंती करते आपण नानासाहेब आणि माधवीताईंचा सत्कार करूया. पुढचा उल्लेख करणारे मी तो श्री श्रीकांतजी वसंतराव बोजेवार यांचा. अच्युत गोडबोले सर, मी आपल्याला विनंती करते आपण श्री श्रीकांतजी बोजेवार यांचा सत्कार करावा.
याच्यानंतर मी इथे आमंत्रित करणार आहे डॉक्टर सौ मंजिरी देव. अच्युत गोडबोले सर, मी आपल्याला विनंती करते, आपण मंजिरीताईंचा सत्कार करणार आहोत.